दहा तारखेपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवाची मोहटा देवस्थानकडून तयारी पूर्ण झाली आहे. यावर्षी यात्रेच्या काळात निर्माण होणाऱ्या समस्यांवर स्वतंत्र नियंत्रण कक्ष चोवीस तास काम करेल असे श्री जगदंबा देवी सार्वजनिक ट्रस्टचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश अशोक कुमार भिल्लारे यांनी सांगितले. शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार अठरा निमित्त जगदंबा देवी सार्वजनिक ट्रस्टतर्फे मोहटादेवी येथे नवरात्र उत्सवासाठी केलेल्या तयारीची सखोल माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत भिल्लारे बोलत होते. यावेळी विश्वस्त हर्षवर्धन पालवे, राजेंद्र भंडारी, रामदास पालवे, अरुण दहिफळे, भास्करराव सांगळे, मुख्याधिकारी सुरेश भनगे आदी जण उपस्थित होते. अधिक माहिती देताना भिलारे यांनी म्हटले की दहा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता देवी मुखवट्याची वाजत गाजत मिरवणूक गडावर आल्यावर घटस्थापना होईल, तर सतरा ऑक्टोबर रोजी प्रधान जिल्हा न्यायाधीश रमेश देशमुख यांच्या हस्ते होम हवनाने नवरात्र उत्सवाची सांगता होईल.
केलेलेच आहेत. स्वतंत्र नियंत्रण कक्ष जो की चोवीस तास उपलब्ध, म्हणजे आपल्याला हेल्पलाईन त्याची दिलेली आहे, आजच दिलेली आहे. नियंत्रण कक्षाशी आपण लोक संपर्क साधू शकतात आणि संपूर्ण जी महोत्सवाची जी तयारी आहे ती पूर्ण झालेली आहे.
आठ दिवस कशा पद्धतीचे कार्यक्रम आपण देवस्थानतर्फे राबवत असतो, धार्मिक कार्यक्रम?
देवस्थानतर्फे प्रवचन आहेत, कीर्तन आहेत, राधा मंगेशकरांचा नंतर भावगीतांचा कार्यक्रम आहे, भारुडांचा समाज प्रबोधनासाठी भारुडाचाही कार्यक्रम आहे. संत हे ते या सगळ्या धार्मिक पूर्ण कार्यक्रम त्याचं नियोजन केलेलं आहे.
आणि भाविकांसाठी काय काय सुविधा आहे तुम्ही आत्ता सध्या?
घट
भाविकांसाठी आपण मोफत अन्नदान आहे, पाणी चांगल्या पद्धतीचं आपण त्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे आणि राहण्यासाठी सुसज्ज आता आपण वॉटरप्रूफिंग मंडप जो टाकलेला आहे, इथं साधारणतः पाच एक हजार लोक घटी बसतायत, त्यांची व्यवस्था उत्तम या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे राहणं, त्यांचं आरोग्य असेल, भक्तांची सुरक्षा, या सगळ्या गोष्टीचा प्रशासनाशी समन्वय साधून या गोष्टी केलेल्या आहेत.
दर्शनबारीची कशी व्यवस्था आहे की ए एका वेळी किती भाविक दर्शन घेतात?
आपल्याकडे ॲट ए टाईम आपण जर बघितलं, गाभाऱ्याची रचना जर बघितलं तर तिथं दर्शनासाठी कमीत कमी हजार दोन हजार लोकांना तर वन टाइम दर्शन मिळत आहे आणि तेही सुलभतेनं, फारसा कसलाही कष्ट न पडता.
नवरात्र काळात गडावर येणाऱ्या सर्व भाविकांना दिवसातून दोन वेळा चहा आणि दोन वेळा मोफत फराळ, वाहतूक सुविधा, पिण्याचे पाणी, मोफत आरोग्य सुविधा याबरोबरच गड चढताना त्रास होऊ नये म्हणून संपूर्ण मार्गावर कार्पेट टाकले जाणार आहे.
सुरक्षा व्यवस्था, सीसीटीव्ही कॅमेरे, रुग्णवाहिका, अग्निशमन वाहन, आपत्कालीन कक्ष या कालावधीत सज्ज असणार आहे. गडाच्या पायथ्याला असलेल्या भक्तनिवास ते मंदिरापर्यंत गरोदर महिला, आजारी आणि वयोवृद्ध भाविकांसाठी देवस्थानच्या गाडीने मोफत विशेष दर्शन व्यवस्था करण्यात आली आहे. देवीगडावर वाहनांची होणारी गर्दी लक्षात घेऊन यंदा एकेरी वाहतूक व्यवस्था तसेच पार्किंगची व्यवस्था केली असून खाजगी पार्किंगमधून भाविकांची लूट टाळण्यासाठी पार्किंगचे दर निश्चित केले आहेत. तसेच गाभारा दर्शनासाठी येणाऱ्या व्ही आय पींच्या संख्येला मर्यादा घालण्यात येऊन त्यांच्यामुळे होणाऱ्या गर्दीचा अडथळा भाविकांना दर्शन घेताना होऊ नये यासाठी सर्वांसाठी एकच नियमावली असेल. मात्र यावर्षी पाऊस कमी पडल्याने पाण्याची तीव्र टंचाई जाणवत आहे. तसेच आजूबाजूला असणाऱ्या गावातही पाणी मुबलक प्रमाणात उपलब्ध नसल्याने प्रशासनाकडून टँकरने पाणी उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. सहा ते सात लाख लिटर दैनंदिन पाण्याची गरज असून ती पूर्ण झाली तरच येणाऱ्या भाविकांची पाण्यासाठी तारांबळ उडणार नाही. नवरात्र उत्सव काळात पाणी टंचाई निर्माण झाल्याने देवस्थान समितीपुढे मोठा प्रश्न पडला आहे. नवरात्र काळात भजन, पूजन, कीर्तन, प्रवचन, हरिपाठ, जागर असे कार्यक्रम संपन्न होतील. गुरुवारी अठरा ऑक्टोबर रोजी देवीच्या कावडी असून सायंकाळी वैशिष्ट्यपूर्ण सीमोल्लंघन सोहळा संपन्न होईल. शुक्रवारी एकोणीस ऑक्टोबरला मोहटा देवीची यात्रा असून दुसऱ्या दिवशी सकाळी कलाकारांच्या हजेऱ्या आणि दुपारी कुस्त्यांच्या हंगाम्याने यात्रेची सांगता होईल. प्रतिनिधी अभिजित खंडांगळे, MY NEWS, पाथर्डी.